जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 28/9/2024 रोजी दिनेश हनुमंते, प्रदेशाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, राजरत्न आंबेडकर पक्ष, हे पश्चिम महाराष्ट्र पुणे दौऱ्यावर आले होते. त्यांच्याशी साधलेला संवाद पहा. हां, मी संजय कांबळे. आज आपल्यासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष दिनेश हनुमंते आज आपल्यासमोर आलेले आहेत. तर आपण थेट त्यांच्याशी पहिल्यापासून आहे का आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
जय भीम. मी दिनेश हनुमंते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष.
मी विचारू का?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुनर्जीवन करण्याचं काम या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर साहेबांनी हाती घेतलेलं आहे. 20 जुलै 2024 रोजी मुंबई या ठिकाणी बहिष्कृत हितकारिणी सभेची शतक महोत्सवी वर्ष त्यांनी साजरं केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली की या देशामध्ये मी बाबासाहेबांच्या सर्वच संघटना, संस्था, पक्ष चालवणार आहे. मी माझा कोणताही नवा पक्ष स्थापन करणार नाही. त्यानुसार त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही बाबासाहेबांच्या संकल्पनेतील पार्टी, बाबासाहेबांच्या संकल्पनेतला पक्ष त्यांनी तो स्थापन करण्यासाठी उभा करण्यासाठी, पुनर्जीवित करण्यासाठी हाती घेतलेला आहे आणि त्याचं काम आता सुरू झालेलं आहे.
संकल्पना होती, हो.
उद्या 30 सप्टेंबर 2024 रोजी या पक्षाचा वर्धापन दिन साजरा करण्यात येईल आणि त्या दिवसापासून हे काम रितसर सुरू होईल.
अच्छा.
ज्या दिवसापासून हे काम पार्टीचं सुरू झालं त्या दिवसापासूनच माझ्याकडे महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे आणि तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या RPIच्या बांधणीचं जिल्हा संघटन बांधणी असन, राज्याची कमिटी असन, विभागाच्या कमिटी असतील, तहसीलच्या कमिटी असतील, विधानसभा वाईज रचना असन, याची रचनेचं काम, बांधणीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आहे. आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. आज जरी निवडणूक आयोगानं निवडणूक जाहीर केली तरी आम्ही निवडणुकीला समोर जाण्यासाठी सज्ज आहोत. पूर्णला पूर्ण जी ताकद आहे ही ताकदीनं आम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरतील.
म्हणजे मग तुमचं नेटवर्क आहे आणि संघटन पूर्ण बांधणी झालेली आहे.
संघटन बांधणीचं काम पूर्ण झालेलं आहे, पूर्ण नेटवर्क तयार झालेलं आहे.
बरं, आपण महाराष्ट्रामध्येच काम करताय का पूर्ण महाराष्ट्रामध्ये?
नाही, संपूर्ण महाराष्ट्रातच काम सुरू आहे.
अच्छा, महाराष्ट्राचंच काम सुरू आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये आपली किती सीटं थांबवणार आहात?
आम्ही जवळपास आता शेड्यूल कास्टच्या 29, शेड्यूल ट्राईबच्या 25 असे 54 आणि इतर अशा ओपनच्या 5-6 एकूण 60 सीट आता आम्ही आज तारखेत गोल केलेले आहेत.
अच्छा, 60 सीटं आपण आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे थांबवणार आहात.
हां,
याच्यामध्ये SC, ST, OBC का फक्त दोनच ह्याच्यामध्ये जातीचे?
नाही, SCच्या 29 सीट रिझर्व जे आहेत आरक्षित सीट आणि STच्या 25 आरक्षित सीट आणि ओपनच्या काही अशा एकूण 60 सीट आपण लढणार आहोत.
हां, बरं, आरक्षित. हां, अच्छा, हां, बरं. आपल्याशी इतर काय मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी काय संवाद साधलेला आहे का? अजून काय गठबंधन वगैरे असं काय?
कालच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाजाची अशी धारणा बनलेली आहे की आम्ही आंबेडकरी समाज एका पक्षाच्या ताकदीवरती, आमच्या स्वतःच्या ताकदीवरती सत्तेमध्ये जाऊ शकत नाहीत, म्हणून आम्ही एखादा मित्र केला पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही एखादा समविचारी मित्र करण्यासाठी आमच्या तशा पद्धतीनं बैठका सुरू आहेत.
हो. तर आता आपण पाहतोय की बाबासाहेबांची संकल्पना, बाबासाहेबांच्या स्वप्नातला जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, जो अमेरिकेच्या धर्तीवर बाबासाहेबांनी निर्माण केलेला आहे, आणि आज आपण पाहतोय ती अवस्था अशी झालेली आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणलं की एक उजळणी तयार झालेली आहे. अ ब क ड इ ल ल ख फ असं तयार होऊन बसलेलं आहे. मग यातून आउटपुट काहीच नाही आहे. तर ह्यातून तुम्ही कसं बाजी मारणार आहात आणि यातून तुम्ही कसा बाबासाहेबांची संकल्पना समाजासमोर मांडणार आहात आणि तुम्हाला यश येईल ह्या दृष्टिकोनातून तुम्ही कसे पाऊल उचलणार आहात?
खरं सांगायचं म्हणजे समाजाला, आंबेडकरी समाजाला विशेषतः करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया RPIला घेऊन फार मोठे संभ्रम आहेत.
हो हो,
RPIचे तुम्ही जे सांगितलं उजळणी ABCD अशा पद्धतीनं RPIचे कोणतेही गट नाहीत. ही माहिती नाही, माहिती चुकीची आहे, तुकडा कोणताच नाही.
तुकडे झालेले आहेत ना,
रिपब्लिकन हे नाव घेऊन या देशात फक्त 12च पार्ट्या रजिस्टर आहेत.
तेच की मग बाकी इतर आहेत ना स्वतंत्र.
नाही, पार्टी आहे ते स्वतंत्र पक्ष आहे, ते कोणता गट नाही. हे गट कशाला म्हणतात? जसं की आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकच रजिस्ट्रेशन आहे पण दोन गट आहेत, एक शरद पवारचा गट आणि एक अजित पवारचा गट.
आठवले. अच्छा, हां, दोन गट आहेत.
दुसरा शिवसेना पक्ष, शिवसेना पक्षाचे एकच रजिस्ट्रेशन आहे, दोन गट आहेत, शिंदे गट आणि उद्धव गट, याला गट म्हणतात.
पण दोन गट आहेत. उद्धव.
RPIचं स्वतंत्र रजिस्ट्रेशन आहे, एका रजिस्ट्रेशनचे दोन गट नाहीत.
अच्छा, हा, ते निकाळजेंचा गट आहे, त्यांचं एक आहे ना स्वतंत्र आहे का?
नाही, ते त्यांचं स्वतंत्र रजिस्ट्रेशन आहे. दीपक निकाळजे यांचा हा Republican Party of India Ambedkarite हा स्वतंत्र पक्ष आहे.
दीपक निकाळजे. हां हां, स्वतंत्र आहे. हां,
Republican Party of India Athawale हा स्वतंत्र पक्ष आहे.
अच्छा.
अशा प्रकारच्या एकूण 12 पार्ट्या आहेत ज्या रजिस्टर आहेत, ते गट नाहीत, त्या स्वतंत्र पक्ष आहेत. आणि दुसरी गोष्ट, RPIच्या नावाखाली आज महाराष्ट्रात राजकारण करणं अतिशय सोपं आहे. काही आव्हान आमच्यासमोर नाही. त्याचं कारण असं आहे की मागची 2019ची निवडणूक लोकसभा आणि विधानसभेची आणि आता 2024ची लोकसभेची निवडणूक, या तीन निवडणुकामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या गेलेल्या नाहीत.
बरोबर.
हे जे 12-13 तुम्हाला मी पक्ष सांगलो स्वतंत्र, रिपब्लिकन हा शब्द घेऊन ज्या पार्ट्या आज देशामध्ये कार्यरत आहेत त्या एकाही पार्टीनं गेल्या 3 निवडणुकामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या आपले उमेदवार उभे केलेले नाहीत.
सांगितलं. हां. बरोबर.
त्याच्यामुळं ते आपल्या स्पर्धेत नाहीत.
नाही आणि त्याची मान्यता बी नाही ना त्यांना, निवडणूक आयोगाची मान्यता नाही.
हा, ते त्यांचा विषय काय आहे त्यांना माहीत, परंतु ते आपल्या स्पर्धेत नाहीत, ते आपल्या स्पर्धेत नाहीत.
हां, निवडणुकीची हो नाहीतच. हो,
त्यामुळं आज रिपब्लिकन RPIच्या नावाखालीच पूर्ण रान, पूर्ण मैदान मोकळं आहे.
मोकळं आहे,
आम्ही संपूर्ण त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम केलं, देशभरात काम केलं तरी आम्हाला इथं रोखणारं किंवा अडवणारं स्पर्धक कोणी नाही.
स्पर्धक नाही आहेत. हो,
हां, आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची खऱ्या अर्थानं महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला गरज आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सांगितलं होतं की आम्हाला जर या पार्टीच्या माध्यमातून सत्तेत जाता येत नसेल तर किमान आम्ही विरोधी पक्ष तरी उभा केला पाहिजेत. आणि त्या आज तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज तारखेत जर आम्ही सत्तेत जाण्याचा जरी मार्ग आम्ही अवलंबला असेल, या उद्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जर सत्तेत गेलो तर चांगली गोष्ट आहे, परंतु सत्तेत जर आम्ही नाही गेलो तर या देशामध्ये आज विरोधकाची फार गरज आहे.
बरोबर.
जर आम्ही विरोध करायला जर समोर नाही गेलो किंवा निवडणुकीला जर समोर नाही गेलो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जर स्वतः समोर नाही आली तर या देशामध्ये भारतीय जनता पार्टी असन, काँग्रेस असन, हे दोन्ही पार्ट्या आलटून पलटून या देशाचा संपूर्ण सत्यानाश करण्यासाठी बसलेले आहेत. तुम्ही पाहिलं असन, भारतीय जनता पार्टीचं 2014ला सरकार आलं आणि त्यांनी 370 कलम संविधानातलं काढून टाकलं.
हटवलं. हो.
आता काल सुप्रीम कोर्टातून एक निकाल आला की शेड्यूल्ड ट्राईब आणि शेड्यूल्ड कास्ट यांचं जे रिझर्वेशनमध्ये सब कॅटेगरायझेशन लागू झालं पाहिजेत आणि त्यांना आर्थिक मर्यादा लागली पाहिजे, क्रिमिनलची मर्यादा लागली पाहिजेत, अशा प्रकारचं त्यांचं निकाल आलेला आहे.
कास्ट आरक्षण.
हा सुप्रीम कोर्टचा बेकायदेशीर निकाल आहे अशा प्रकारचं देशभराने बोललं जात आहे.
बरोबर.
अशा प्रकारची निरंकुश आज तारखेत सत्ता BJPकडे आज तयार झालेली आहे. संसदेमध्ये त्यांचं निरंकुश बहुमत आहे आणि त्या धर्तीवरती ते देशात मनाला वाटन तो कायदा तयार करत आहेत, मनाला वाटन तो कायदा रद्द करत आहेत. असं जे सरकार आज बेलगाम सरकार झालेलं आहे, या सरकारला लगाम लावण्यासाठी आज विरोधी पक्षाची गरज आहे. परंतु विरोधी पक्ष म्हणून आज जरी कालच्या लोकसभेला 2024च्या काँग्रेसला बहुमत मिळालेल्या, म्हणजे जास्त सीटा मिळाल्या, तर विरोधी पक्ष म्हणून त्यांनी आता म्हणजे विरोधी बाकार बसले आहेत, परंतु ते तशा पद्धतीनं विरोध करायला दिसत नाहीत.
काँग्रेस असेल विरोधी बाकावर बसलेले आहेत. हां हां, ते विरोध नाही ते. हां, तर ते
म्हणून जर विरोध जर करायचा असेल, सत्ताधाऱ्याला जर खऱ्या अर्थाने विरोध करायचा असेल तर त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची गरज आहे. जर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी झाला आणि विरोधी बाकावर बसला तर विरोधी पक्ष, खरा विरोधी पक्ष कसा असतो हे या देशाला पाहायला भेटेल.
हो, बरोबर.
आरक्षण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आरक्षणाच्या समर्थनातला पक्ष आहे. या आरक्षण म्हणजे लोकांना लोकशाही व्यवस्थेमध्ये डेलिगेशन प्रतिनिधित्व मिळालं पाहिजेत.
यासाठी आरक्षण
त्यांना प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी आरक्षणाचं आम्ही समर्थन करतो. धनगर बांधवांचा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजेत ही आमची भूमिका आहे. या देशामध्ये मुस्लिम बांधवांना देखील आरक्षण भेटलं पाहिजेत ही आमची भूमिका आहे आणि मराठा बांधवांना देखील आरक्षण भेटलं पाहिजे याही आमची भूमिका आहे.
भेटलं पाहिजे.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा संवैधानिक आहे, तो बेकायदेशीर मुद्दा नाही. त्यांना रिझर्वेशन भेटलं पाहिजेत ही त्यांची जी मागणी आहे, गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे, ही काय नव्यानं मागणी नाही.
हो,
गेल्या 30 वर्षापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा या देशामध्ये म्हणजे तो सोडवला जात नाही, तो तशाला तसाच तेवत होतं, त्याच्यावरती राजकारण सुरू आहे.
सोडवलं जात
आज मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून या मराठा आरक्षण मुद्द्याला तीव्रता प्राप्त झालेली आहे आणि एका सफलतेच्या स्तरावरती ही आंदोलन येऊन ठेपलेलं आहे. म्हणून राजरत्न आंबेडकर साहेब आणि संपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या मराठा आरक्षणाच्या समर्थनामध्ये आहे. त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, तो त्यांचा संवैधानिक अधिकार आहे.
तर राष्ट्रीय सेवक संघ RSS आणि भाजप यांचं एक षडयंत्र आहे की आता या 2024च्या नंतर आता हे जे विधानसभा येईल किंवा एक त्यांचं टार्गेट आहे एकोणीस म्हणजे 50 सालापर्यंत, म्हणजे त्यांचं असं टार्गेट आहे की भारतीय संविधान हे त्यांना संपुष्टात आणायचं आहे. याकडे आपला पक्ष आपण तुम्ही कसं पाहता?
राजरत्न आंबेडकर साहेबांच्या भाषेत सांगायचं झालं तर RSS Bhajap त्याचा बाप जरी आला तरी या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलू शकत नाही.
आता तसं ते बाबासाहेबांनी तसं ते ज्ञानबाची मेकच मारलेली आहे, त्याबद्दल वादच नाही. परंतु त्यासाठी आपले नाही का पक्षाचे ध्येय धोरणं आणि आपले तसे तिथे सीटही पाहिजे, त्यासाठी आपला पक्ष काय कार्य करणार आहे?
त्यासाठीच त्याच प्रमुख मुद्द्यासाठी आपण राजकीय भूमिका घेतलेली आहे.
राईट, हो,
हा राजकीय भूमिका घेण्यापाठीमागचा हा प्रमुख मुद्दा आहे, प्रमुख मुद्दा.
हेतू आहे. हो,
तसे अनेक मुद्द्याच्यापैकी हा प्रमुख मुद्दा आहे. आरक्षण संपलं पाहिजेत. 2013पासून या मुद्द्यावरती आम्ही काम करत आहोत, संविधानाच्या मुद्द्यावरती. 2013पासून या देशामध्ये जागृतीचं प्रबोधनाचं आम्ही काम करत आहोत. समर्थभारत.com नावाची एक RSSची वेबसाईट आहे, त्याच्यावरती RSSचं म्हणजे या मनुवाद्याचं, भारतीय जनता पार्टीचं हे जे ब्राह्मणी व्यवस्थेचं जे संविधान आहे, जे मनुस्मृतीला आधारित संविधान या देशात त्यांचं तयार आहे.
षडयंत्र संविधान मनुस्मृती तयार आहे.
त्यांनी त्या दिवशी जाहीर केलं आहे की आमचं RSSच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होतील 2025ला आणि त्यावेळेस या देशात आम्ही आमचं संविधान लागू करू, असं ते त्यांच्या वल्गनात एक गात आहेत, ते त्यांचं भूमिका मांडत आहेत, परंतु या देशामध्ये बाबासाहेबांचं अनुयायी जे आहेत, बाबासाहेबांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो आहे तो जिवंत आहे.
हो हो,
तो जिवंत जोपर्यंत आहे तोपर्यंत या देशामध्ये मनुवादाचे मनसुबे सफल होणार नाहीत.
तर ह्यासाठी आपल्याला रिपब्लिकन म्हणजे तळागाळातले व्यक्ती, म्हणजे प्रत्येक जातीतला व्यक्ती आला यामध्ये, केवळ फक्त महार आणि बौद्ध म्हणून नाही चालणार. तर बाबासाहेबांची संकल्पना जी होती की जे दबलेले कुचलेले लोक आहेत त्या सर्वांपर्यंत, जे SC ST OBC या सर्व लोकांना घेऊनच आपल्याला हे काम करावं लागेल. तुम्ही कसं पाहता?
हो, नाही म्हणूनच आम्ही सांगत आहोत, ही भूमिका मांडत आहोत. काही लोकांना असं वाटत आहे की बाबा गेल्या अनेक दिवसात बाबासाहेबांच्या पश्चात अनेक मोठे नेते आलेत, वेगवेगळ्या संकल्पना घेऊन आलेत. बाबासाहेबांची जी नीती आहे ही नीती सफल नाही हे दाखवण्याचा प्रयत्न देखील आमच्या लोकांकडून झाला. जसं की बाबासाहेबांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जर घेतली तर आम्ही संकुचित एका क्षेत्रापुरते राहूत, आम्ही सत्तेमध्ये जाणार नाहीत, एका समूहापुरते मर्यादित राहूत, अशी भूमिका मांडून काही लोकांना बहुजन नावाची एक संकल्पना मधल्या काळात आणली होती. त्यांना असं वाटत आहे की बाबासाहेबांच्या संकल्पनेपेक्षा आमची संकल्पना मोठी आहे. म्हणजे बाबासाहेबांची रिपब्लिकन जनतेची संकल्पना आहे, तिथं कोणता समूह, कोणती जात म्हणजे काहीच न पाहता केवळ जनता अशा प्रकारचं बाबासाहेबांच्या डोळ्यासमोर चित्र असताना काही लोकांनी बहुजन संकल्पना आणली, ती सफल झाली नाही, थोडंफार सफलता मिळाली असेल, परंतु आज ती शून्य अवस्थेमध्ये आहे. त्यानंतर बहुजन संकल्पना सफल होत नाही म्हणून काही लोकांनी मधल्या काळात भारतीय लोकांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला सत्ता स्थापन करण्याचा, सत्तेमध्ये जाण्यासाठी बहुजन संकल्पना असेल किंवा अनेक कोणत्या संकल्पना असून या वेगवेगळ्या संकल्पना हाताळण्याची आवश्यकता नाही. बाबासाहेबांची स्वतःची संकल्पना आहे रिपब्लिकन, आणि या संकल्पनेवर जर आधारित आम्ही जर या देशात राजकारण केलं तर आम्ही सत्तेत जरी नाही गेलो तर विरोधी बाकावर बसू शकतो, एवढी ताकद या देशामध्ये आमची आहे. उद्याच्या येणाऱ्या विधानसभेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया समोर जाणार आहे आणि जास्तीत 288ला 288ला लढवायच्या आणि 288ला 288 पडायच्या ही भूमिका आमची नाही.
नाही.
आमची भूमिका आहे की कमीत कमी सीट लढायच्या आणि तेवढ्या तेवढ्या निवडून आणायच्या.
बरं.
मी सुरुवातीला सांगितलं की एक 60 विधानसभा मतदारसंघामध्ये आमचं काम सुरू झालेलं आहे आणि त्या 60 विधानसभा मतदारसंघामधून आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
अच्छा.
त्यापैकी उद्याच्या 2024च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी होऊन किमान 15 आमदार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राच्या विधानसभेत दिसतील अशा प्रकारची व्यूहरचना आमची सुरू आहे. या माध्यमात तुमच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण हा जो रिपब्लिकनचा पुनर्जीवनाचा जो मुवमेंट सुरू झालेली आहे, जो आंदोलन सुरू झालेलं आहे, या आंदोलनात आपण सर्वांना सहभागी व्हावं.
कोणतंही आंदोलन सफल करण्यासाठी संघटन, नेतृत्व आणि त्या संघटनेचा उद्देश या तीन गोष्टीची आवश्यकता असते. आज संघटन बाबासाहेबांचं आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आणि त्या संघटनेचं नेतृत्व हे बाबासाहेबांचे पंतू जे खरे विचाराचे वारसदार आहेत, डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब या पार्टीचे नेते, या आंदोलनाचे नेते आहेत आणि उद्देश बाबासाहेबांनी निर्धारित केलेला आहे.
पंतू बरोबर
त्यामुळे उद्देश आम्ही स्वतः निर्धारित केलेला नाही, उद्देश साफ क्लिअर आहे.
नाही.
तर योग्य उद्देश, योग्य नेतृत्व आणि योग्य संघटन अशी एकजूट बनलेली आहे.
हो,
तर या आंदोलनामध्ये आम्हाला सफलता 100% मिळणार आहे. म्हणून जनतेनं या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासोबत उभं राहावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. जय भीम.
धन्यवाद. तर आज आपल्यासमोर मीडियाला मान्य हनुमंते सर यांनी चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे आपले पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी विचार आपले मांडलेले आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. त्यांचा पक्ष पुढे काय करणार आहे हे सुद्धा ध्येय उद्दिष्ट त्यांनी जाहीर केलेले आहेत. आणि या पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू राजरत्न आंबेडकर आहेत हे देखील, आणि ते नव्याने पुनर्जन्माने ते पक्षाची बांधणी करत आहेत आणि येणाऱ्या विधानसभेसाठी त्यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष सज्ज आहे. तर मित्रांनो, पाहत राहा चॅनल. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.